नुकताच मी आजच उत्तराखंडहून पुण्याला आलो. पुण्याहून मंत्री महोदय आणि मी सोबतच एकाच फ्लाईटमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. उत्तराखंडमध्ये आता परिस्थिती बहुतेक निवळलेली आहे. अगदी नशिबाने आपल्या देवाच्या कृपेने या ठिकाणी सर्व आपले जे यात्रेकरू होते, भाविक होते, ते सगळे सुखरूप आहेत.
सेवन स्वतःच्या सोसायटीमध्ये करा.
मला वाटतं मी काल संध्याकाळपर्यंत सर्वांना हरिद्वार, देहरादून इथपर्यंत आणलेलं आहे. पुढे ट्रेनची व्यवस्थाही आम्ही त्यांची केलेली आहे, त्यांची विमानाची व्यवस्था त्या ठिकाणी त्या तिकिटांची केलेली आहे आणि आता सगळे सुखरूप आपल्या घरी परत आहेत. त्यामुळे कुठेही आपली कॅज्युअलिटी त्या ठिकाणी झाली नाही. अगदी अनेक लोक अगदी थोड्याशा एक दोन पाच मिनिटाचा जर थोडासा फेरफार झाला नसता तर त्यांना मृत्यूलाच सामोरं जावं लागतं अशी परिस्थिती होती. पण ते सुदैवाने सगळे वाचलेले आहेत आणि आता ते सुखरूप घरी पोहोचतात.
मग का कल्याण भाऊ,
धन्यवाद.
भाऊ, आपण रक्षाबंधन देखील
जळगावमध्ये एकनाथ खडसेंच्या विरुद्ध आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये एका कार्यकर्त्याने चक्क एकनाथ खडसेंच्या प्रतिमेवर थुंकले होते असं.
नाही, बरोबर नाही, असं करता कामा नये मला असं वाटतं. आणि मला खऱ्या बाबतीमध्ये काहीच माहिती नाही. मी तर आपण बघता चार दिवस तिकडे मदतीसाठी गेलेलो होतो आणि आता मी आता माहिती घेतो काय झालं काय नाही, पण मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही, काय झालं महाराष्ट्रात काय नाही म्हणून.
हो, पण रक्षा खडसे, भाजपने जे आंदोलन केलं खडसेंच्या विरोधात, रक्षा खडसे बोलल्या की आता मलाही याचा वेदना होत आहेत, कुठेतरी हे राजकारण थांबलं पाहिजे, कुठल्या पातळीवर राजकारण जात आहे अशा पद्धती.
भाऊ
बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
हो, कल्याण कल्याण डोंबिवली महापालिकेने मोठा निर्णय घेतलेला आहे की स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी त्या ठिकाणचे मटन चिकनचे शॉप आहेत ते बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
भाऊ एक भाऊ बघायला गेला तर मुंबईमध्ये
आता याच्यावरून विरोधक असं म्हणतात की आता सत्ताधारी ठरवतील की कोणत्या दिवशी कोणी काय खायचं असं ते
हा ज्याच्या ठिकाणचा प्रश्न आहे मला असं वाटतं. स्थानिक त्या तिथल्या लोकप्रतिनिधींनी, प्रशासनाने काही निर्णय घेतला असेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो, त्याच्यावर टीका करण्याची गरजच नाही. कोण काय खावं कोण काय नाही, पण तुम्ही कोणी काही म्हटलं तरी तुम्हाला विरोधकांना जे खायचं ते घ्या, जे प्यायचं ते प्या, असं काही म्हणणं नाही.
भाऊ मुंबईचं बघायला गेला कबूतर खाण्याचा विषय मोठा आहे, त्यामुळे नांदगावकरांनी असं म्हणाला की कबूतर खाणे कधी करायचे असेल तर आपल्या आपल्या सोसायटीमध्ये, सार्वजनिक नका करा,
सार्वजनिक
सार्वजनिक ठिकाणी नका करा.
कबूतर खाणे नको, आपापल्या.
बा बाळा नांदगावकर यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं या कबूतरखान्याच्या बाबतीत मी पण त्या बैठकीला होतो, मिटिंगला होतो आणि त्या बाबतीमध्ये माननीय उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे.
आपापल्या घरी करावं असं.
त्याच्यामध्ये काही कोणाचा सरकारचा निर्णय नाही, पहिली गोष्ट तरी आहे. त्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयाने निर्णय दिला आणि त्याची अंमलबजावणी महापालिकेने त्या ठिकाणी केलेली आहे. पण तरी काही कबूतरप्रेमी जे आहेत, पक्षीप्रेमी जे आहेत, त्यांचं म्हणणं होतं की नाही नाही आम्ही त्याला तिथे देऊ. मग परवा खूप मोठा गोंधळ झालेला, मी त्या ठिकाणी उत्तराखंड उत्तराखंडमधून बघितला, उत्तराखंड उत्तराखंडातून त्या ठिकाणी बघितलेला आहे. पण तरी दुसऱ्या दिवशी परवा पुन्हा सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर बॅन केलेला आहे. मला वाटतं सरकार या बाबतीमध्ये तसं काही आमचा काही आग्रह या बाबतीतला नाही आहे, पण त्यांची व्यवस्था दुसरीकडे करावी या बाबतीमध्ये सरकार प्रयत्न करत आहे आणि आपण ती व्यवस्था कुठेतरी ज्या ठिकाणी लोकांचा संपर्क येणार नाही, थोडं लांब असेल मुंबईपासून, अशा ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे तशी व्यवस्था आम्ही कबुतरांची करतो.
भाऊ, इंडिया आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढणारे राहुल गांधींनी जे मतचोरीचा आरोप केला त्याच्यावरून राजकारण तापलेलं आहे.
मला वाटतं राहुल गांधीबद्दल आता काय बोलावं मला हे कळत नाही.
काय काय ते नवीन नवीन फंडे काढतायत, काय करतायत, खरं म्हणजे आश्चर्यच वाटतं कधी कधी. आता आपल्याकडे अनेक वेळा येतं, एक नाव दोन वेळा येतं, दोन नाव एक नाव चार वेळा पण येतं, ते छापून येतं, प्रिंटिंग मिस्टेक होते, ते काही जाणीवपूर्वक होतं असं नाही आहे. पण एक नाव दोन ठिकाणी म्हणून ते एवढा गवगवा करतायत. आता तुम्हाला आपल्या मतदारसंघामध्ये किती दाखवू, किती ठिकाणी दाखवू की एक नाव दोन ठिकाणी आलं, चार ठिकाणी आलं, एका कुटुंबाचे पाच लोक येतात, तीन ठिकाणी, तीन जणांचे एका ठिकाणी आले, दोन ठिकाणी दुसऱ्या गावात पण येतात, प्रभागात पण येतात, त्या मिस्टेक होत असतात. त्याच्यामुळे एवढं जसं की त्यांच्यामुळे त्यांचं सरकार पडलं महाराष्ट्रामध्ये किंवा दिल्लीमध्ये असं समजण्याचं कारण नाही. आणि मी यापुढे जाऊन आता म्हणेल की तुम्ही सगळ्या याद्या तपासा, नीट करा. आणि लोक असं आहेत ना, परत पुन्हा जिल्हा परिषद आहेत, महापालिका आहेत, नगरपालिका आहेत, त्या ठिकाणी या ना आपण समोर, मग त्या ठिकाणी सांगा काय काय नाही, कसं काय होतं. तर प्रत्येक वेळेला आपण हारलो की त्याचं खापर कुठे निवडणूक आयोगावर, मतदार याद्यांवर, ई व्ही एम मशीनवर. मला वाटतं याशिवाय त्यांना काही उद्योग राहिलेला नाही. कर्नाटकमध्ये कर्नाटक सांगतात, कर्नाटकमध्ये जिंकले त्यावेळेला आम्ही म्हटलं का यांनी याद्या खराब केल्या म्हणून, बदलवल्या म्हणून, ई व्ही एम मशीन खराब केले म्हणून. म्हणजे जिंकले तर बोलायचं नाही. लोकसभेला महाराष्ट्रामध्ये आम्ही इतके मागे गेलो, आम्ही म्हटलं का ई व्ही एम मशीन खराब आहे म्हणून, इलेक्शन कमिशनरी गोंधळ केला म्हणून, याद्यामध्ये नाव डबल आले म्हणून, त्यावेळेला गोड वाटलं, त्यावेळेला काही बोलले नाही, त्यावेळेला फटाके फोडत बसले. आणि विधानसभेला हरले तर लगेच त्याचं सगळं खापर जे आहे ते याद्यांवर फोडायचं, मशीनवर फोडायचं, इलेक्शन कमिशनवर फोडायचं. मला वाटतं या लोकांना आता नाकारलेलं आहे जनतेने, मतदारांनी, आणि म्हणून काही ना काही बहाणे फंडे करत असतात.